नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. तर आज आपण जाणून घेऊया रामनवमीची संपूर्ण माहिती. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हा दिवस म्हणजे प्रभू श्रीराम यांच्या पृथ्वीवर जन्म घेण्याचा हा दिवस. खरं तर प्रभू राम म्हणजे विष्णूचे सातवे अवतार. विष्णूने अनेक अवतार धारण केले. ज्या ज्या वेळी या पृथ्वीवर अन्याय आणि अत्याचारचं साम्राज्य वाढलं, अधर्म ज्या ज्या वेळी या पृथ्वीवर वाढला, तर या अधर्माचे साम्राज्य नष्ट करण्यासाठी आणि धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी विष्णूने अनेक अवतार घेतले आहेत. आणि त्यातील त्यातीलच सातवा अवतार म्हणजे प्रभू श्रीरामाचा अवतार. राणी कौशल्या आणि राजा दशरथ यांच्या पोटी प्रभू श्रीरामांनी जन्म घेतला. चैत्र शुद्ध नवमीला दुपारी बारा वाजता पुनर्वसू नक्षत्रावर आणि पाच ग्रह उच्चस्थानी असताना प्रभू श्रीरामाचा जन्म झाला. प्रभू श्रीरामाची जन्मकथा आणि जीवनकथा भारतीय साहित्याच्या उत्कर्षाला नेहमीच प्रेरणा देत राहिलेली आहे. त्याच्या जीवनावर आधारित रामायण हा या महाकाव्याची रचना महर्षी वाल्मिकींनी केली. रामायण आपल्याला सांगतं की प्रत्येक व्यक्तीने आपलं आदर्श जीवन कसं जगायला हवं. एक पत्नी म्हणून, एक पत्नी म्हणून, आई म्हणून, सासू आणि सासरा म्हणून, एक मुलगा म्हणून, एक मुलगी म्हणून, भाऊ आणि बहीण म्हणून किंवा प्रत्येक नात्यातील व्यक्तीने आपलं कसं जीवन कसं जगायला हवं आणि नातं कसं निभवायला हवं याविषयी रामायण मार्गदर्शन करतात. केवळ भारतातच नव्हे, फक्त भारतातील भाषा नव्हे, परदेशातील अनेक भाषांमध्ये रामायणाचे भाषांतर झालेले आहे. जगातील प्रत्येक देशाला रामायण हे आदर्श वाटतं. मित्रांनो, आपण सुद्धा आपल्या घरातील मुलं मुलींना रामायणातील आदर्शाची जाणीव करून द्या. रामायण कसं होतं, राम कसा होता, सीता कशी होती, प्रभू रामचंद्राचा एकंदरीत संपूर्ण जीवन कसं होतं याविषयी आपल्या घरातील मुलं मुलांना समजावून सांगा. राम रामनवमीचा दिवस म्हणजे फक्त प्रभू रामचंद्र यांचं स्वागत करण्याचा दिवस नाही, तर प्रभू श्री रामचंद्रांचा गुणांचा स्मरण करण्याचा हा दिवस आहे. त्याचे जे गुण होते ते आपल्याला अंग आपल्या अंगी उतरवून करण्याचा प्रयत्न करण्याचा हा दिवस आहे. रामनवमीचा उत्सव अयोध्या, नाशिक, पंचवटी या तीन ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. भरपूर मंदिरामधून तर चैत्र महिना सुरू झाल्यापासून ते चैत्र शुद्ध नवमीपर्यंत अखंड नऊ दिवस हा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी राम जन्मोत्सव नंतर रात्री पालखी निघते. या पालखीमध्ये राम मूर्तीची मिरवणूक काढण्यात येते. त्यानंतर सुटवडा सर्वांना प्रसाद म्हणून सर्वांना वाटण्यात येतो. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.